चालू केली, त्याचे तुमच्या खात्यावर 7,500-7,500 रुपये जमा झाले असतील. आणि ह्या युतीच्या सरकारने आता निर्णय घेतलेला आहे की तुम्हाला जे आता 1500 रुपयाचं मानधन मिळतं त्याच्याऐवजी हे सरकार तुम्हाला 2100 रुपये देणार आहे. आणि आता तुमची डिसेंबरचं जे मानधन आहे तेही तुम्हाला नोव्हेंबर महिन्यातच मिळणार आहे. आणि ह्या युतीच्या सरकारने ठरवलं आहे की महिलांच्या मागे सक्षमपणे उभं राहायचं, कारण महिला ही घरादाराचा श्वास असते, प्रत्येक घरादाराचे मजबूत खांब असते. एखादी महिला सक्षम असेल, निरोगी असेल, तिच्या हातात पैसा असेल तर लक्ष्मी नांदत असेल तिच्याकडं, तर तिचं घरही निरोगी राहतं आणि कुटुंबही हसत खेळत राहतं. पण त्याच महिलेकडे जर काही पैसे नसतील किंवा ती आजारी असेल तर त्या घराला घर पण राहत नाही. म्हणून महिलाला महत्त्वाचा घटक समजून महिलांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहायचा निर्णय ह्या युतीच्या सरकारने घेतलेला आहे. आणि तुम्हाला बचत गट इथं उपलब्ध करून दिले जाणार आहेत. बचत गटासाठी अनुदान आणि प्रशिक्षण तुम्हाला दिलं जाणार आहे. आणि प्रत्येक बचत गटासाठी सुलभ कर्ज योजनेतून 50,000 ते 5 लाखापर्यंतचा निधी तुम्हाला उपलब्ध करून दिला जाणार आहे. असं हे सरकार महिलांचं संरक्षण करणार आहे. आता गावोगावचा आम्ही प्रचार दौरा करतोय, पण माझे भाऊ मला विचारतात, ताई बहिणींसाठी साहेबांनी लाडकी बहीण योजना चालू केली, आमच्यासाठी काय? पण माझ्या भावांना सांगताना मला खूप आनंद होतोय की साहेबांनी तुमच्यासाठी MIDCचा प्रोजेक्ट आधीच मंजूर केलेला आहे आणि त्याच्यात साहेब आता 1200 कोटी रुपये गुंतवणार आहेत आणि तुमच्या सगळ्यांच्या हाताला काम देणार आहेत. आणि कृषी मंत्री असताना साहेबांनी जिरेवाडीच्या खालच्या बाजूला कृषी विद्यापीठ चालू केलेलं आहे, त्याच्यात पण माझ्या बांधवांच्या हाताला काम मिळणार आहे. वडकेलला 50 कोटी रुपये गुंतवून साहेबांनी सीताफळाचं संशोधन केंद्र उभारलेलं आहे, तसंच सोयाबीनचं पण संशोधन केंद्र उभारलेलं आहे, तिथं पण माझ्या भावांच्या हाताला काम मिळणार आहे. असं हे विकासाचं नेतृत्व आहे. तुमचा मुलगा आहे, तुमचा हक्काचा माणूस आहे. आज धनंजय मुंडे साहेब जर आमदार झाले तर तुम्ही आमदार झाल्यासारखे आहेत. तुमच्या स्वाभिमानाचा आणि अस्तित्वाचा विजय होणार आहे. म्हणून धनंजय मुंडे साहेबांना आपणाला मतदान करायचं आहे, ही तुम्हाला सगळ्यांना मी हात जोडून कळकळीची विनंती करते. आणि बघा, आता हे युतीच्या सरकारमध्ये मागच्या 5 वर्षाचं लाईट बिल माफ झालेलं आहे, पुढच्या 5 वर्षाची आपल्याला लाईट बिलाची चिंता नाही, आपल्याला ते भरायचं नाही. बसचा प्रवास आपल्या सगळ्यांसाठी मोफत आहे, मुलींच्या लग्नासाठी मदत केली जाते, बचत गटांसाठी मदत आहे, कुणाला गाय गोटा मिळालाय, कुणाला विहीर मिळाली, कुणाला घरकुलं मिळालेत, जलसिंचनाच्या योजना झालेत. विकासाचं काय राहिलंच नाही असं मला वाटतंय.
आणि ह्या गावाला पण साहेबांनी भरभरून निधी दिलेला आहे. पांदन रस्ते झालेत, खडीकरणाचे रस्ते झालेत, सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झालेत, फेवर ब्लॉकचे रस्ते झालेत. वारकरी शिक्षण संस्थेला 42 लाख मिळालेत. जिल्हा परिषदची प्राथमिक शाळेला 50 लाख मिळालेत. मारुती मंदिरावर सभागृहासाठी 20 लाख मिळालेत आणि पुलासाठी 1 कोटी मिळालेत आणि DP 3 मिळालेत. आणि तुम्ही गावकऱ्यांनी माझ्याकडे एक विनंती केली होती की इथं तुम्हाला पूल बांधून पाहिजे. साहेब आमदार म्हणून निवडून आले की तुमच्या गावाचा प्रस्ताव साहेबांच्या समोर ठेवूत आणि लगेच आपण तो मान्य करून इथं पुलाचं काम चालू करूत, हा शब्द मी तुम्हाला सगळ्यांना देते. 20 तारखेला मतदान आहे. आपलं चिन्ह आहे घड्याळ. तुमचा लेख आणि अनुक्रमांक 1 सगळ्यांनी लक्षात ठेवायचा आहे. बस इथंच आपण थांबूया. धनंजय मुंडे साहेबांसाठी एक घोषणा देऊया आणि इथेच थांबूया. कहो दिल से, कहो दिल से. बस इथंच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.